नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरण एकीकडे त्यांचे बंधू धनंजय देशमुख तर बीडमध्ये आंदोलन करत आहेत, तर दुसरीकडे खंडणी आणि खून प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. विष्णू चाटे याला न्यायालयीन कोठडी मिळाल्यामुळे विष्णू चाटे जमिनाचा जामिनाचा मार्ग मोकळा झाला आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणी आणि खंडणी प्रकरणात विष्णू चाटे याला अटक करण्यात आली आहे. खंडणी प्रकरणातील पंधरा दिवसाच्या कोठडीनंतर खून प्रकरणात दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती. कोठडीची मुदत संपली असल्याने आज पुन्हा एकदा विष्णू चाटेला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. न्यायालयाने विष्णू चाटे याला अठरा तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. खंडणीच्या प्रकरणात विष्णू चाटे आरोपी आहे. पुरवणी आणि जबाबमध्ये विष्णू चाटेचं नाव Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये आलेलं आहे. खंडणी प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर प्रक्रिया पूर्ण करून विष्णू चाटेला हत्या प्रकरणामध्ये कोर्टासमोर हजर करण्यात आलं होतं. विष्णू चाटेवर मोकाका लावण्यात देखील आलेला आहे. चाटे हा वर मोका लावण्यात आला आहे. विष्णू चाटे आरोपीला एक दिवस आधी भेटले होते. आरोपींची समोरासमोर चौकशी करायची आहे. कोर्टानं विचारलं, तुम्हाला कशाला रिमांड हवं आहे? अठरा ते बारा पासून चोवीस दिवस कोठडी देण्यात आली. मग इतके दिवस काय केलं? मग आता पी सी आर कसा मागता येईल? अकरा तारखेला खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याआधी नऊ तारखेला खुनाचा गुन्हा दाखल झाला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.